नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील खानापूर येथील मंडळ अधिकारी यासीन तडवी यांचा मनमानी कारभार. छत्तीस ऑब्लिक छत्तीसच्या नोंदी नाकारल्यामुळे तालुक्यातील कोळी समाजाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. कोळी बांधव अतिशय आक्रमक झाले असून मंडळ अधिकारी यासीन तडवी यांनी सदर नोंदी आठ दिवसाच्या आत जर केल्या नाहीत तर कोळी बांधव काय आहेत हे आम्ही दाखवून देऊ, असे सुद्धा कोळी बांधवांनी या ठिकाणी सांगितले आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा सुद्धा इशारा दिला आहे. बघूया काय आहे ते रिपोर्ट श्री विनोद हरी कोळी यांची. जय हिंद.
आज आपण आम्ही सर्व कोळी बांधव रावेर तालुक्यातील एक निवेदन देण्यासाठी आलो आहे की मंडळ अधिकारी, खानापूरचे मंडळ अधिकारी यासीन तडवी यांनी आपल्या समाजातील जे कोळी समाज बांधव आहे ते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना छत्तीस छत्तीसच्या नोंदी आमच्या उतारावर करून द्या, पण ते न करता त्यांनी समाज बांधवांना आरेरावीची भाषा वापरत तुम्ही आदिवासी कोळी नाही, तुम्ही खानदेशमध्ये आदिवासी कोळी नाही असे उद्गार काढले आणि तुमच्या नोंदी करत असताना तुमचा जो काय स- पुरावा आहे हा विषय त्यांनी आपल्या समाज बांधवांना सांगितला. पण विषय असा आहे की कलेक्टर साहेबांचं लेटर आहे, तहसीलदार साहेबांचं लेटर आहे आणि शासनाचा एक परिपत्रक आहे की ज्या जमिनी आपल्याला इनामी जमिनी भेटलेल्या आहे तिच्यावर आदिवासी नोंदी करण्यात याव्या ह्याच्या शासनाचं परिपत्रक आहे. हे असूनसुद्धा हा मुजोर अधिकारी सर्कल हा आपल्या समाजाच्या जमिनीवर नोंदी करत नाही. तो त्याचं कारण असं की त्याला असं वाटते की बाबा आपण याच्यावर नोंदी केल्या तर आपला काहीतरी म्हणजे आपला द्वेष करतो, तो द्वेष करून त्याची काहीतरी आर्थिक आर्थिक काही मागणी असू शकते की बाबा नोंदी केल्यावर आम्हाला काही भेटलं पाहिजे असा आमचा एक अंदाज आहे. तर म्हणून आम्ही त्याच्या विरोधात आज त्याच्या विरोधात काही कारवाई तहसीलदार साहेब असतील किंवा प्रांत साहेब साहेब असतील यांनी सात आठ दिवसात नाही केली तर आम्ही रावेर तालुक्याच्या वतीनं सर्व समाज बांधव सात आठ दिवसात एक मोठं जिल्ह्यावर व प्रांत ऑफिसला एक तीव्र स्वरूपाचं एक आंदोलन काढू आणि त्यांना त्यांची करणे त्यांनी जे चुकीचं काम केलं आहे ते शिक्षा नाही मिळाली तर त्यांना आम्ही आमच्या कोळी समाजाच्या पद्धतीनं कोळी समाज काय आहे त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करू.